श्री स्वामी समर्थ. दिप अमावस्या, ज्याला दिव्याची अमावस्या किंवा आषाढ अमावस्या असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. हा सण आषाढ महिन्याच्या शेवटी येते आणि यानंतर लगेच श्रावण महिना सुरू होतो. दिप अमावस्या दिव्याला विशेष महत्त्व असते. दीप अमावस्येचे महत्त्व. अंधारावर मात करून प्रकाश देणाऱ्या दिव्याला या विशेष पूजले जाते. मांगल्य. दिप अमावस्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आणते. आषाढ अमावस्या ही श्रावण महिन्यासाठी तयारी करण्याचा दिवस असतो. दिप अमावस्या दिवशी घरातील दिवे स्वच्छ करून त्यांच्या दिव्याभोवती रांगोळी काढावी. दिवे लावून त्यांची विधिवत पूजा करावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा. दीप अमावस्येची कथा वाचावी. मुलांना ओवाळावे. धूप, फुले, अत्तर, कापूर. घरामध्ये कापूर लावून घर सुवासिक करावे. या दिवशी कणकेचे नैवेद्यही करावेत. तुमच्या आवडीनुसार 4 तुम्ही तेवढे करू शकता. ही अशा पद्धतीने मी माझी दिप अमावस्या मी साजरी करत असते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.